या ठिकाणी कुणबी समाजोन्नती संघ मुंबई शाखा तालुका गुहागर संलग्न कुणबी युवक मंडळ गुहागर शैक्षणिक समिती यांच्यामार्फत शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर श्री रेडकर सर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन झालं, सर्वांचा चांगला प्रतिसाद. मुलांनो, एक लक्षात घ्या, सरांनी त्यांची मेहनत दाखवली, तुम्ही त्यांच्या मेहनतीला उतरायचं आहे. मी इंजिनियर झालो, मी सायन्समधून चांगलं ग्रॅज्युएशन केलं, पण पुढे काय, तर मी क्रिकेट खेळलो. सरांच्या मार्गदर्शनातून आपल्याला हे कळतं आहे की आजची युवा पिढी ही फक्त क्रिकेटमय आहे. आणि मी स्वतः एक सांगू इच्छितो तुम्हाला, स्वतः एक सिव्हिल इंजिनियर आहे. 10वीनंतर डिप्लोमा केला. मार्गदर्शक मला कोण नव्हते. मार्गदर्शक नसल्यामुळे थोडंसं मागे बॅकफूटवर आलो आणि सरांचे मी 7 लेक्चर ऐकले. स्वतः सरांचे लेक्चर मी घेतलेले आहेत. मंदिरांमध्ये आम्ही बसलेलो आहोत, महाड माणगावमध्ये हे लेक्चर झाले. आणि एक सांगू इच्छितो, माझं वय आत्ता 43 आहे, मी आत्ता ग्रॅज्युएशन पूर्ण करतोय. म्हणजे कितीतरी प्रगती केली ग्रॅज्युएशन याच्यासाठी. मी आता मित्रांनो, मला जॉबची अपेक्षा नाही आहे. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे माझं स्वतःचं डेव्हलपमेंट आहे. ग्रॅज्युएशन याच्यासाठी आपण म्हणतो ना की काहीतरी पाहिजे. मी काहीतरी त्यांच्या लेक्चरला बसलो तर मी काहीतरी घेतलं, त्याच्यासाठी मी आता एक्झामला बसलोय ग्रॅज्युएशनसाठी. तर प्रत्येकाला एक विनंती आहे, या ठिकाणी जेवढे बसलेले आहेत त्यांना एक विनंती आहे, या ठिकाणी आपल्याला काहीतरी चांगलं घेऊन जायचं आहे आणि चांगलं काहीतरी करायचं आहे. आज आपण माझं म्हणजे मी स्वतः पहिली ते दहावी क्लासेस चालवतो. मला माझ्या बॅचला मुलींची संख्या जास्त आहे. त्याचं कारण असं आहे, मी इयत्ता दहावी म्हणजे पहिली ते दहावीच्या मुलांना जे सर आता म्हणाले एक्स्ट्रा नॉलेज असतो ना, ते नॉलेजसुद्धा मी देतो. आता सांगायचं तात्पर्य असं होतं की आपण मुलींबद्दल माझं एक मत आहे, शिकलो आणि मी भांडी घासले, मी शिकलो आणि मी दुसऱ्याच्या घरात जाऊन भांडी घासेन का? मुलींना एक प्रश्न आहे, मी आज शिकले तर दुसऱ्याच्या घरात जाऊन भांडी घासेन की एक अधिकारी म्हणून मी मिरवेन, अधिकारी म्हणून. मग त्याच्यासाठी सरांनी सांगितल्याप्रमाणे मेहनत करणं गरजेचं आहे. बघा, दुसऱ्याच्या घरात भांडी घासू आपण, आताची पिढी ही वेगळी आहे. पिढीला दुसऱ्याच्या घरात भांडी नाही, आपण त्यांना काहीतरी शिक्षण देणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे मुलांनाही सांगेन, सरांच्या प्रत्येक शब्दात एक वाक्यरचना असायची, आज सरांनी ती घेतली नाही. मुलं कॉलेजला गेली ना की मुलांच्या हातात गुलाबाचं फूल असतं.
मुलं कॉलेजला गेली की मुलांच्या हातात गुलाबाचं फूल असतं. तो दिवस असतो 14 फेब्रुवारी. 14 फेब्रुवारी हा असतो व्हॅलेंटाईन डे. सरांचं वाक्य असायचं की व्हॅलेंटाईन डेला मुलगा एका मुलीला फूल देतो आणि तिच्याकडून काहीतरी एक शब्दाचं अपेक्षित ठेवतो. पण सरांनी काय सांगितलं त्या वाक्यामध्ये, माझा गुलाब हा कोणीच स्वीकारला नाही त्या ठिकाणी, कुठल्या मुलीने स्वीकारला नाही, कारण माझा स्वभाव. परंतु तोच गुलाब मी माझ्या घरी गेलो आणि माझ्या आईला दिला आणि त्यावेळी त्या आईच्या चेहऱ्यावरचा आनंद हा माझा काय झाला, सर्वात मोठा मोठा प्रभाव ठरला. कळलं याच्यावर थोडक्यात तुम्हाला सरांनी ती वाक्यरचना वापरली नाही, कारण ती आज वाक्यरचना गरजेची होती.
संदेश असा होता की जीवनामध्ये प्रेमाचे पुष्पगुच्छ स्वीकारण्यापेक्षा जीवनामध्ये सत्काराचे पुष्पगुच्छ स्वीकारा, ते जास्त महत्त्वाचे तिथे असं.
ठीक आहे सर, आज या ठिकाणी खूप छान मार्गदर्शन केलं आपण आणि याच्यातून आमची मुलं काहीतरी चांगलं घडून घेऊन जातील आणि याच्यामधूनच कोकणामधून एक चांगलं असं रिझल्ट मिळेल हे तुम्हाला हे देतो.
धन्यवाद.